G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
आईसाहेब जगदंबा देवींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या कर्जत तालुक्यातील राशीन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार समितीमध्ये कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी येथील प्रसिद्ध आडत व्यापारी श्री महेंद्र दगडू जंजिरे यांनी आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नवीन आडत दुकानाचा शुभारंभ केला आहे. राज्याचे विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते या नवीन दुकानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, उपसभापती अभय पाटील, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, ज्येष्ठ नेते शांतीलाल कोपनर यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक व तालुक्यातील सर्व मान्यवर नेते आणि मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी येथील एक आदर्श शेतकरी कुटुंब असलेल्या जंजिरे परिवाराच्या वतीनं आज नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर राशीन येथे आडत दुकान सुरू केले आहे. राशीनची बाजारपेठ ही अतिशय मोठी आणि भव्य असून या बाजारपेठेमध्ये जंजिरे कुटुंबियांनी आज नवीन व्यवसायाचा शुभारंभ केला आहे. शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव देऊन त्यांचा विश्वास संपादन करणारे महेंद्र जंजिरे, त्यांचे वडील दगडू जंजिरे, शुभम जंजिरे, रोहित जंजिरे, बालाजी जंजिरे, जयसिंग जंजिरे या सर्वांनी या ठिकाणी एकत्र येत आणि सर्वांच्या मदतीने राशीन येथे हे नवीन दुकान आज सुरू केले आहे. याच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे विधान परिषदेचे उपसभापती राम शिंदे हे स्वतः उपस्थित होते. त्यांनी देखील महेंद्र जंजिरे यांच्या नवीन व्यवसायाला शुभेच्छा दिल्या आहेत. शेतकऱ्याच्या शेतीमालाला योग्य भाव देणारे असे हे जंजिरे ओळखले जातात. यापूर्वी त्यांनी कुलधरण येथे देखील अतिशय सचोटीने अडत व्यवसाय केलेला असून तो अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. अशाच पद्धतीने पुढील काळामध्ये जिद्द आणि चिकाटीने हा व्यवसाय करावा असे नामदार राम शिंदे यावेळी शुभेच्छा देताना म्हणाले.
जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, उपसभापती अभय पाटील, ज्येष्ठ नेते शांतीलाल कोपनर यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या व पुढील काळामध्ये देखील अशाच पद्धतीने आपण व्यवसाय करू असे श्री जंजिरे यावेळी बोलताना म्हणाले.
पाडव्याच्या शुभमुहूर्तावर नवीन वर्षाचा प्रारंभ होत असताना हिंदू धर्म संस्कृतीतील हे नवीन वर्ष आहे आणि या निमित्ताने आमचे सहकारी मित्र जंजिरे शेठ यांनी नवीन मार्केट यार्ड राशीन येथे त्यांच्या आडत दुकानाचा भव्य असा शुभारंभ केलेला आहे. या निमित्ताने राज्याचे माजी मंत्री नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या हा शुभहस्ते हा कार्यक्रम आज झाला. निश्चितपणानं पंचकृषीला, राशीन परिसराला आणि आमच्या भागाला याचा विशेष असा आनंद वाटतो. अनेक आर्थिक अडचणीतून त्यांनी ह्या व्यवसायाकडे लक्ष दिलं आणि आज प्रगतीपथावर वाटचाल करत असताना आमचे सर्व जंजिरे बंधू यामध्ये आहेत. कुळधरण पंचकृषीमध्ये त्यांचं आडत दुकान आहे, राशीनमध्ये आहे आणि आमचा सर्व भागातला माल त्यांच्याकडे जातो. या निमित्ताने नवीन वर्षाच्या पाडव्याच्या त्यांच्या व्यवसायाला भरभरून अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे व्यवस्थित किमतीत खरेदी करून शेतकऱ्यांना म्हणजे चांगले असे भाव देऊन व्यवस्थित सगळं सर्व माल खरेदी करून सर्वांचं व्यवस्थित पट्ट्या वगैरे देऊन सर्वांचं.
तुमचा अनुभव काय काय आहे ह्या व्यवसायामध्ये आत्तापर्यंतचा?
मी जवळजवळ 16 वर्ष झालं हा धंदा करतो.
बरं.
सर्वांनी सगळ्यांनी मला सहकार्य केल्याबद्दल नानांचं, यांचं, कोपनर कुटुंबांचं, सर्वांचंच हार्दिक अभिनंदन, आभार मानतो.
तुमचं ह्याच्या अजून पण तालुक्यात दुसरीकडे आणखी या दुकानाचे किती?
एक शाखा आहे ना कोळधरणला.
बरं, कुळधरणला आहे. आता ही राशीनला सुरू केली आहे.
राशीन.
काय काय साधारण खरेदी करता शेतकऱ्यांकडून?
खरेदी गहू, ज्वारी, बाजरी, मका, हरभरा, तूर, उडीद, सर्व कडधान्य, चिंच वगैरे सर्व.
कडधान्य. ओके.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.